शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी स्वदेश ज्ञान मित्र Devram Gawari. मित्रांनो, आपण हा जो सफेद मुसळीचा प्रोजेक्ट घेतला आहे ते आताच जे आता हे फुलं येऊ राहिलेत मित्रांनो, हे फुलं आपल्याला कट करून टाकायचे आहेत. कारण ही सूचना आपल्याला आता स्वदेश फाउंडेशनच्या सरांनी जो सफेद मुसळीचा जो ग्रुप बनवला आहे त्या ग्रुपवरती ही सूचना आली होती की हे जे फुलं आहेत हे लगेच फुल दिसला का तोडून टाकायचा. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपण फॉलो करीत राहा आणि दिवसातून एक ते दोन वेळेस आपला जो सफेद मुसळीचा जो ग्रुप आहे त्या तो ग्रुप उघडून पाहत जा का त्याच्यावरती नवीन काही सूचना आली आणि त्या सूचनेचं तंतोतंत पालन जर केलं तर आपली सफेद मुसळीचा जो प्रोजेक्ट आहे मित्रांनो हा हा नक्कीच आपला यशस्वी ठरेल. तर मित्रांनो, काळजी घेण्यासाठी आपल्या स्वदेश फाउंडेशनने बनवलेला जो ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, तो ओपन करून जरूर बघत जा.
मित्रांनो, सफेद मुसळीच्या प्लॉटला सफेद मुसळीला जर फुले आले असतील तर ते पूर्ण असे खुडून टाकायचे आहेत.